बघा, सहा पुरुष चार स्त्रिया एक काम बारा दिवसात करतात, तर चौदा पुरुष तेच काम बारा दिवसात करतात. प्रश्न, केवळ चार स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, सहा पुरुष चार स्त्रिया. तर एक गोष्ट इथं अशी की पुरुष यासाठी चलपद यम आणि स्त्रिया यासाठी चलपद डब्ल्यू वापरायचं. का तर मॅन आणि वुमेन आम्ही इंग्रजीमध्ये अशा पद्धतीची शब्दरचना करतो, म्हणून पुरुषाला यम स्त्रीला डब्ल्यू समजा. समीकरण तयार करायचे ते कसे? सहा पुरुष म्हणजे सहा यम, चार स्त्रिया म्हणून चार डब्ल्यू, एक काम गणित म्हणते बारा दिवसात करतात. हे बारा या कंसातील पदासोबत गुणिला हे समीकरण एक तयार होते. दुसऱ्या राशीमध्ये चौदा पुरुष तेच काम गणित म्हणते बारा दिवसात करतात, म्हणजे चौदा यम कंसाबाहेर गुणिला बारा हे समीकरण दोन. आता याची मांडणी लक्षात घ्या. सहा यम अधिक चार डब्ल्यू कंसाबाहेर बारा बराबर बारा यम कंसाबाहेर बारा. इथं लेकरांनो बारा बारा कटले, सहा यम म्हणजे कंसात सहा यम अधिक चार डब्ल्यू बराबर दुसऱ्या कंसात चौदा यम, कंसातून काढा सहा यम अधिक चार डब्ल्यू बराबर चौदा यम. आता हे चार डब्ल्यू एकटे करा, चौदा यम कडे जाताना सहा यम वजा स्वरूपात चार डब्ल्यू बराबर ही वजाबाकी आठ यम या चार डब्ल्यू कडे येताना हे एम भागीला स्वरूपात समोर आठ. आता डब्ल्यू आणि एम हे चार आता इकडं पाठवा, ते जातात भागीला. हा भाग द्या, चार एक चार, चार दोन्ही आठ. म्हणजे एकंदरीत आम्हाला इथं कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त होते. कार्यक्षमतेचं गुणोत्तर जसं की डब्ल्यू म्हणजे दोन आणि एम म्हणजे एक, अशा पद्धतीचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त होते. आता एकूण काम किती हा प्रश्न, एकूण काम किती हा प्रश्न, त्यासाठी समीकरण हे जे एक आहे ते इथं मांडा. जसं की सहा एम अधिक चार डब्ल्यू त्याच्या समोर गुणिला बारा. या समीकरणात एम डब्ल्यूच्या ठिकाणी त्यांची ही कार्यक्षमता आपल्याला दर्शवायची. ती कशी, तर सहा सोबत एम गुणिला एमचं गुणोत्तर एक म्हणून गुणिला एक अधिक चार सोबत डब्ल्यू गुणिला डब्ल्यू म्हणजे दोन आहे, इथं गुणिला दोन, समोर बारा गुणिला सहा एक सहा लेकरांनो आणि चार दोन्ही आठ, कंसाबाहेर बारा, सहा आठ चौदा, कंसाबाहेर बारा गुणिला, याचा अर्थ चौदा आणि बाराचा गुणाकार, बारचूक अठ्ठेचाळीस, चार बारा एक बारा आणि चार सोळा, एकशे अडुसष्ट भाग हे एकूण काम आम्हाला प्राप्त होते. हे एकूण काम आहे. आता हे काम चार स्त्रिया किती दिवसात करतील हा प्रश्न विचारला. चार स्त्रियांचं चार स्त्रियांचं एकूण काम प्रथमतः काढा. चार स्त्रिया म्हणजे समीकरण स्वरूप चार डब्ल्यू, इथं चार सोबत डब्ल्यू गुणिला डब्ल्यू ची व्हॅल्यू दोन आहे, लक्ष द्या, म्हणून दोन गुणिला घ्या, चार दोन्ही आठ भाग. चार स्त्रिया एका दिवसात, हे चार स्त्रियाचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम कोणतं, हे आठ भाग. ह्या चार स्त्रिया ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला, म्हणून एकशे अडुसष्ट भागीला चार स्त्रिया एका दिवसामध्ये एकूण कामाच्या आठ भाग एवढं काम करतात, भागीला आठ करा, उत्तराप्रत जा. आता बघा हा भाग जातो आठ दोन्ही सोळा आणि आठ एक आठ, एकवीस दिवस हे लेकरांनो या प्रश्नाचं Definitely answer. Okay. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.